जुन्नर तालुक्यातील पश्चिम भागात सुराळे येथे सहय सखा फाउंडेशन व पुणे जिल्हा प्राथमिक शाळा सुराळे यांच्या वतीने पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुराळे गावातील अनेक महिलांनी भाग घेऊन पाककृती सादर केल्या. धावपळीच्या युगात सकस आहार दुर्मिळ होत चालला असून त्यामुळे ग्रामीण भागात होणाऱ्या पाककला यांचे महत्त्वही कमी झालेले दिसून येत आहे आणि ह्या पाककृती तालुक्यात, जिल्ह्यात उपलब्ध व्हाव्यात याच हेतूने हा अभिनव उपक्रम सादर करण्यात आला आहे. हॉटेलमधील खमंग पदार्थ खाऊन आपण शारीरिक व्याधी निर्माण करून घेत आहे, यावर मात करण्यासाठी अशा पाककृतींचे आयोजन करण्यात येत असल्याचे सहय सखा फाउंडेशनचे प्रवर्तक श्री अमित इंगळे व त्यांचे सहकारी मारुती दुधगावकर, किरण दुधगावकर यांनी दिली आहे. या कार्यक्रमासाठी महात्मा गांधी तंटामुक्ती समिती अध्यक्ष बन्सी चतुर, पोलीस पाटील अशोक मातेले, माजी सरपंच बाळासाहेब दुधाने, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष मंगेश शेटे, सुराळे शाळेचे सहशिक्षक सचिन नांगरे, पंढरीनाथ उतळे, मंगल मरभळ, सुनील डोळस, अंगणवाडी सेविका शिलाताई मातेले यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. पाककृती स्पर्धेत प्रथम क्रमांक अंजली चंद्रकांत चतुर, द्वितीय क्रमांक द्वितीय क्रमांक ज्योत्स्ना संतोष चतुर, तृतीय क्रमांक परवीन समर इनामदार, चतुर्थ क्रमांक हिना सोयब गोलंदाज, पाचवा क्रमांक सिमरन सुफिया इनामदार, सहावा क्रमांक कविता जयसिंग मातेले तर सातवा क्रमांक निशा बाळू रोकडे या महिलांनी पाककृती स्पर्धेत बक्षिसे मिळवली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुराळे मुख्याध्यापक खंडेराव ढोबळे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. उपस्थित सर्व महिलांना स्टीलचे ताट वाण म्हणून भेट देण्यात आले आहे. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, सुराळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.